खूप ट्रेंडिंगला चाललेलं पॅटर्न आहे, ते पाहू शकता. सुंदर नारायणपेठ बॉर्डर मध्ये आता पोस्टर पण पाहू शकता, सुंदर असं पोस्टर आहे. यामध्ये तुम्हाला कलर्स पण आहेत ते.
सिरोस्की डायमंडचं एक काम येणार आहे साडीला. सुंदर अशी साडी आहे, मस्त कलर्स त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत, बघू शकता.
मार्केटमध्ये चौदाशे ते पंधराशे रुपयाला एका एक फ्री अशा दोन साड्या विकतात. आपल्या प्राची फॅशन मध्ये एक साडी घ्यायला आली तर तुम्हाला सहाशेला भेटेल आणि टाईप मध्ये तुम्हाला भेटून जातील.
आणि ह्या साड्या सुद्धा तुम्हाला एका रंगामध्ये गणपतीसाठी, नवरात्रीसाठी हव्या असतील त्या सुद्धा तुम्हाला मिळतील.
पाहू शकता कलर्स वगैरे. हम्म. दोन्ही साईडला बॅक फ्रंट दोन्हींना तुम्हाला डिझाईन दिलेले आहे, हाताला बॉर्डर दिलेला आहे. मार्केटमध्ये याचीच प्राइस तुम्ही नऊशे ते हजार रुपये मार्केटला डबल एका एक फ्री म्हणून डबल विकतात. तेच आपल्या प्राची फॅशन मध्ये मध्ये एक साडी तुम्हाला चारशेला पडेल, म्हणजे डबल घेणार आहे. पाहू शकता तुम्ही कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे सुंदर अशी, पूर्ण साडीवरती जरीचं काम केलेलं आहे. पाहू शकता त्यामध्ये फेड वर्क वर्कचं पण काम केलेलं आहे
पदर मीनाकारी मस्त असा पदर येईल साडीचा.
आणि पूर्ण साडीवरती जरीचं काम केलेलं आहे. पाहू शकता तुम्ही बॉर्डर पण, आणि यामध्ये सात आठ डिझाईन पण आहेत आणि प्रत्येक डिझाईन मध्ये स- सहा सात कलर पण आहेत.
सुंदर मैत्रिणींनो कलर चार्ट तुम्हाला इकडे मिळतील. कॉन्ट्रास्ट मध्ये ही साडी येणार आहे. श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आले. सध्या सगळीकडे मान्सून ऑफर सुरू आहे आणि आपल्या चॅनलवर सुद्धा तुम्हाला मी वेगवेगळ्या शॉपचे वेगवेगळ्या साड्यांचे व्हिडिओ दाखवत असते. त्यातलाच आज एक साड्यांचाच मान्सून sale साड्यांचाच एक व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आपण नेहमी प्राची फॅशन मध्ये येत असतो आणि तिथे दरवेळेला आपल्याला दरवेळेस वेगवेगळी व्हेरायटी साड्यांमध्ये पाहायला मिळते. तर आता प्राची फॅशन मध्ये नवीन काय आलेलं आहे आणि साड्यांमध्ये कुठलं नवीन कलेक्शन पाहायला मिळेल बघूया. छान असं मान्सून sale मध्ये इथे तुम्हाला धमाका ऑफर मध्ये वेगवेगळ्या साड्यांवर डिस्काउंट मिळणार आहे. तुम्हाला नवरात्रीसाठी, गणपतीसाठी किंवा घरात काही फंक्शन असेल, लग्नाचा बस्ता बांधायचा असेल तर प्राची फॅशन मध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या साड्यांवर डिस्काउंट मिळणार आहे. तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. दादा
हम्म, नमस्कार, welcome to Prachi fashion. Prachi फॅशनच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर अं, पाहू शकता अं, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक खास sale एक सुंदर असं पॅटर्न आणलेलं आहे. तर पाहू शकता तु- तुम्ही समोर अं, सुंदर असं कडियाल पैठणीमध्ये पॅटर्न आहे. त्यावर तुम्हाला मोराची डिझाईन आहे, चंद्रकोर आहे आणि हे आपल्याकडे प्राची फॅशन sale मान्सून धमाका ऑफर मध्ये फक्त चारशे रुपयाला. मार्केटमध्ये याचीच प्राइस तुम्ही नऊशे ते हजार रुपये मार्केटला डबल एका एक फ्री म्हणून डबल विकतात. तेच आपल्या प्राची फॅशन मध्ये मध्ये एक साडी तुम्हाला चारशेला पडेल, म्हणजे डबल घेणार तर तुम्हाला आठशेला जोडी पडेल.
तर मार्केटपेक्षा शंभर रुपये ते दोनशे रुपये भाव कमी आहे आपल्या प्राची फॅशन मध्ये.
काय म्हणता, मस्त अशी साडी आहे, बघू शकता छान अशी आहे आणि ही मार्केट प्राइस पेक्षा कमी रेंज मध्ये आपल्याला मिळेल. जी सगळीकडे ऑफर चाललेली आहे की एकावर एक फ्री साडी तुम्हाला नऊशे रुपयाला मिळते, तीच साडी चारशे रुपयाला सिंगल पीस मिळेल आणि दोन साड्या तुम्हाला आठशे रुपयाला मिळेल. छान अशी व्हरायटी मध्ये ही साडी तुम्हाला मिळणार आहे.
आणि त्यामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस कलर आहेत, प्रीमियम क्वालिटी आहे, वस्तू पण खूप छान आहे. पाहू शकता तुम्ही कलर. तर पाहू शकता ज्या साडीचं मार्केटमध्ये खूप डिमांड आहे तर ती पाहू शकता तक्षशिला पॅटर्न, खूप सुंदर असं पॅटर्न आहे, प्रीमियम क्वालिटी आहे. पाहू शकता ही मार्केटमध्ये चौदाशे ते पंधराशे रुपयाला एका एक फ्री अशा दोन साड्या विकतात. आपल्या प्राची फॅशन मध्ये एक साडी घ्यायला याल तर तुम्हाला सहाशेला भेटेल आणि दोन घ्याल तर तुम्हाला बाराशेला, म्हणजे मार्केटपेक्षा दोनशे ते तीनशे रुपये रेट कमी, खूप कमी प्राइस मध्ये तुम्हाला ही तक्षशिला पॅटर्न तुम्हाला पाहायला भेटेल. प्रीमियम क्वालिटी आहे, fabric soft fabric, light weight fabric आहे, असं कॅरी करायला पण इझी आहे. पूर्ण साडीवरती तुम्हाला ऑल ओव्हर बुट्टी गेलेली आहे, पाहू शकता, विथ ब्लाऊज पीस आहे.
आणि सध्या ही खूप ट्रेंडिंग साडी आहे आणि तुम्हाला प्राची फॅशन मध्ये फक्त सहाशे रुपयाच्या रेंज मध्ये मिळणार आहे.
सहाशे रुपयाच्या रेंजमध्ये.
प्रीमियम क्वालिटीची साडी, लाईट वेट अशी साडी असणार आहे. खूप सुंदर सुंदर ह्याच्यामध्ये कलर्स आहेत, बघू शकतात.
त्यामध्ये कलर पण पाहू शकता तुम्ही, सुंदर सुंदर असे कलर्स आहेत त्यामध्ये, छान छान कलर्स तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतील आणि खूप सारे डिझाईन पण यामध्ये अलग अलग टाईप मध्ये तुम्हाला भेटून जातील.
छान. आणि ह्या साड्या सुद्धा तुम्हाला एका रंगामध्ये गणपतीसाठी, नवरात्रीसाठी हव्या असतील त्या सुद्धा तुम्हाला मिळतील फक्त सहाशे रुपयाच्या रेंजमध्ये.
पाहू शकता कलर्स वगैरे.
ज्या साड्या घ्यायला गेलात बाहेर तर तुम्हाला अकराशे बाराशेच्या रेंजमध्ये मिळतात, त्या प्राची फॅशन मध्ये फक्त सहाशे रुपयाच्या रेंजमध्ये मिळतील.
तर पाहू शकता तुम्ही एक सुंदर असं पॅटर्न जे की इंस्टाग्राम वरती खूप ट्रेंडिंगला चाललेलं पॅटर्न आहे, तर पाहू शकता सुंदर नारायणपेठ बॉर्डर मध्ये आता पोस्टर पण पाहू शकता, सुंदर असं पोस्टर आहे. यामध्ये तुम्हाला कलर्स पण खूप सारे असे कलर्स पाहायला भेटतील, छान छान असे कलर्स आहेत आणि जे की मार्केटला तुम्ही पाहू शकता पंधराशेच्या खाली तुम्हाला कोणीही देणार नाही. ते आपल्या प्राची फॅशन मध्ये फक्त मान्सून sale धमाका ऑफर मध्ये आठशे नव्वद ला ही वस्तू, छान अशी वस्तू आहे, प्रीमियम क्वालिटी आहे. आणि कुणाला नवरात्री गणपतीसाठी फेस्टिवलसाठी तुम्हाला एक कलरची कलरची हवे असतील तर ते पण तुम्हाला यामध्ये पन्नास शंभर पीस तुम्हाला यामध्ये भेटून जातील. तर तुम्ही लवकरात लवकर या आणि प्राची फॅशनला व्हिजिट द्या.
आणि ही ट्रेंडिंग अशी साडी इंस्टाग्रामवर खूप व्हायरल होत असलेली साडी तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की तुम्ही प्राची फॅशनला व्हिजिट करा. खूप छान छान असे कलर्स व्हरायटी ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे.
तर हे पण पाहू शकता तुम्ही काजू कतरी डिझाईन मध्ये सुंदर असं पॅटर्न आहे, कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे, छान असा पल्लू दिलाय, गोंडा पल्लू पाहू शकता तुम्ही. त्यामध्ये कलर पण खूप छान असे कलर्स यामध्ये बनवलेले आहेत आणि तुम्हाला ह्याची मार्केटला तुम्ही पाहू शकता बाराशे ते तेराशे रुपयाला मार्केटला विकतात. तर आपल्या प्राची फॅशन मान्सून धमाका ऑफर sale मध्ये ही फक्त तुम्हाला साडेआठशे ला पडेल. सुंदर असं पॅटर्न आहे, प्रीमियम क्वालिटी आहे, पाहू शकता तुम्ही, गोंडा पल्लू आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर काजू कतरी डिझाईन केलेली आहे, पूर्ण साडी भरलेली आहे. त्यामुळे तुम्हाला एक कलरची नवरात्री गणपतीसाठी एक कलरची तुम्हाला पीस हवे असतील, वीस किंवा पन्नास शंभर किती पीस हवे असतील तर ते पण तुम्हाला आमच्याकडे अवेलेबल आहेत. आणि ह्यामध्ये तुम्हाला शिरोजकी वर्क मध्ये हवे असेल तर सेम डिझाईन वरती ते पण तुम्हाला पाहायला भेटेल, ते पाहू शकता. ते पण मार्केटची रेंज तुम्ही पाहू शकता बावीसशे ते तेवीसशे रुपये मार्केट प्राइस आहे त्याची. आपल्या प्राची फॅशन मध्ये हे फक्त तुम्हाला बाराशे रुपयाला पडेल. पाहू शकता कलर पण सुंदर असे कलर्स आहेत यामध्ये.
आणि सुंदर सुंदर मैत्रिणींनो कलर चार्ट तुम्हाला इकडे मिळतील. कॉन्ट्रास्ट मध्ये ही साडी येणार आहे. फंक्शन साठी किंवा नवरात्रीसाठी, कुठल्या हळदीसाठी तुम्हाला.
एक कलरची पीस पाहिजे असतील तर सर्व फेस्टिवल साठी तुम्हाला एक कलरचे पीस पाहिजे असतील ते पण तुम्हाला यामधून बनवून देईल. आणि अवेलेबल पण आहेत माझ्याकडे काय पीस, ते पण तुम्हाला भेटून जातील. तर तुम्हाला यामध्ये विदाऊट शिरोस्की घेणार तर ते ते तुम्हाला साडेआठशेला पडेल आणि त्यामध्ये तुम्हाला शिरोजकी वर्क घेणार तर ते तुम्हाला बाराशे पर्यंत जाईल. तर पाहू शकता तुम्ही. आणि ही आपली sale ची प्राइस आहे, जे की मार्केटमध्ये जाणार तर तुम्हाला दोन हजार बावीसशेच्या खाली कोणी देणार नाही. ते आपल्या प्राची फॅशन मध्ये बाराशेला पडेल आणि जे पंधराशे बाराशे पंधराशेला विकतात ती विदाऊट शिरोजकीवाली तुम्हाला फक्त साडेआठशेला पडेल. तर कलर पण पाहू शकता, सुंदर असे खाली कलर दिलेले आहेत आणि छान छान कलर आहेत त्यामध्ये.
आणि सुंदर सुंदर कलर्स त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत, बघू शकतात. विदाऊट सिरोस्की वाली साडी साडेआठशे मध्ये मिळणार आहे, जी की साडी बाहेरच्या शॉप मध्ये आपल्याला हजार ते अकराशेच्या रेंज मध्ये मिळते साडी, तीच प्राची फॅशन मध्ये आपल्या साडेआठशेच्या रेंज मध्ये मिळणार आहे. आणि सिरोस्की वाली हवी असेल ती ती सुद्धा मिळेल.
फक्त मान्सून धमाका ऑफर sale मध्ये बाराशे रुपयाला पडून जाईल ती.
मस्तच आहे आणि खूप छान असं कलर चार्ट आहे ह्याच्या साड्यांमध्ये, बघू शकतात.
आणि प्रीमियम क्वालिटी आहे, ओरिजिनल आहे. पाहू शकता सुंदर असं पॅटर्न आहे, पाहू शकता तुम्ही. सॉफ्ट सिल्क मध्ये छान असा पदर दिलेला आहे, सेल्फ टाईप मध्ये पल्लू आहे आणि पूर्ण साडीवरती बुट्टी दिलेली आहे. पाहू शकता तुम्ही सुंदर असं पॅटर्न आहे. छोटीशी अशी सोबर अशी बॉर्डर दिली आहे, जे मार्केटला या साडीची प्राइस तुम्ही पाहू शकता तेराशे ते पंधराशे रुपये मार्केटला याची प्राइस आहे. आपल्या प्राची फॅशन मध्ये मान्सून धमाका sale ऑफर मध्ये फक्त तुम्हाला ही आठशेला पडून जाईल. आणि यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन अलग अलग खूप सारे आठ ते दहा ते दहा ते पंधरा डिझाईन यामध्ये बनवलेले आहेत. पाहू शकता तुम्ही सुंदर असे यामध्ये लाईट डार्क दोन्ही कलर तुम्हाला यामध्ये पाहायला पाहायला मिळतील. हे बघा पाहू शकता तुम्हाला यामध्ये लाईट कलर पण असा भेटून जाईल यामध्ये पाहू शकता. आणि यावरती तुम्हाला फेडवर्कचं काम केलेलं आहे, तसेच पदर पण पाहू शकता, छान असा पदर आहे, पूर्ण साडी भरलेली आहे. यामध्ये तुम्हाला खूप सारे डिझाईन कलर्स वेगवेगळे कलर तुम्हाला यामध्ये भेटून जातील.
आणि सुंदर साडी, एकदम लाईट वेट साडी आहे, सॉफ्ट मटेरियल येईल आणि छान अशी जरी आहे ह्याला गोल्डनची, बघू शकतात. मस्त अशी साडी आहे, फक्त आठशे रुपयाला मिळणार आहे. जी की साडी ही बाहेर तुम्ही घ्यायला गेलात तर चौदाशे पंधराशेच्या रेंज मध्ये ही साडी मिळेल.
आणि रेंज मध्ये पडून जाते. हा, ते आपल्या प्राची फॅशन मध्ये फक्त आठशे रुपयाला पडेल.
तीच तीच साडी आपल्या प्राची फॅशन मध्ये आठशे रुपयाला मध्ये मिळेल. आणि त्याच्यामध्ये लाईट कलर आणि डार्क कलर वेगवेगळे असे कलर रेंज तुम्हाला मिळेल. बघू शकता खूप सुंदर आहे.
आणि तुम्हाला गिफ्ट पॅकिंग पण खूप छान भेटून जाईल. त्या त्यामध्ये कुणाला गिफ्ट करायचं असेल तर गिफ्ट पॅकिंग पण खूप छान आहे.
अच्छा, अशा पॅकेजिंग मध्ये ह्या साड्या तुम्हाला मिळणार आहेत, जे जेणेकरून तुम्हाला कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर सुंदर असं ऑप्शन आहे. बघू शकता छान असे साड्यांचे कलर रेंज आहे आणि मस्त असे आहेत साड्या.
आणि ह्यामध्ये तुम्हाला डिझाईन खूप साऱ्या म्हणजे दहा ते पंधरा डिझाईन तुम्हाला यामध्ये पाहायला भेटते. प्रत्येक डिझाईन मध्ये आठ ते दहा कलर पण आहेत. यामध्ये तुम्हाला डार्क कलर नको असतील तर लाईट कलर पण आहेत. दोन्ही कलर ऑप्शन तुम्हाला यामध्ये भेटून जातील. त्याचप्रमाणे तुम्हाला डिझाईन छोटी मोठी बॉर्डर कुणाला छोटी आवडती मोठी आवडती ते पण तुम्हाला यामध्ये भेटून जाईल. एकदम प्रीमियम क्वालिटी आहे, सॉफ्ट कपडा आहे, पूर्ण फॅब्रिक पण एकदम ओरिजिनल आहे, प्रीमियम क्वालिटी आहे. आणि जे की करून तुम्हाला फक्त आठशे रुपयाला प्राची फॅशन मध्ये हे भेटून जाईल. सुंदर असं पॅटर्न आहे. तर पाहू शकता सुंदर असं पॅटर्न आहे साऊथ सिल्क मध्ये. तर ह्यामध्ये तुम्हाला गोंडा पल्लू दिलेला आहे आणि छान अशी साडी पूर्ण भरलेली आहे. पाहू शकता तुम्ही पदर पण खूप छान आहे, रिच पल्लू दिला आहे सेल्फ टाईप मध्ये आणि छान सोबराची बॉर्डर. आणि मेन मध्ये आता ब्लाऊज पण तुम्ही पाहू शकता, ब्लाऊज पण भरलेला आहे साडीचा. दोन्ही साईडला बॅक फ्रंट दोन्हींना तुम्हाला डिझाईन दिलेली आहे, हाताला बॉर्डर दिलेला आहे. जे की हे फक्त तुम्हाला भरलेला ब्लाऊज सकट तुम्हाला हे फक्त नऊशे नव्वद ला पडेल आपल्या प्राची फॅशन मध्ये. जे की मार्केट प्राइस पाहू शकता तुम्ही अठराशे ते दोन हजार ला मार्केटला विकतात,
काय म्हणता, नऊशे नव्वद ला? खूप छान अशी सुंदर क्वालिटीची साडी आहे.
नऊशे नव्वद ला फक्त. आणि यामध्ये तुम्ही
मस्त अशी साडी नऊशे नव्वद ला मिळणार आहे. ही मार्केट प्राइस मध्ये पंधराशे रुपयाच्या रेंज मध्ये.
हा पंधराशे ते पंधराशेच्या पुढेच मार्केटला विकतात, आपल्याकडे फक्त नऊशे नव्वद ला. यामध्ये कलर पण पाहू शकता, सुंदर असे कलर्स पण आहेत. आणि यामध्ये सात आठ डिझाईन पण आहेत आणि प्रत्येक डिझाईन मध्ये सहा सात कलर पण आहेत. आणि तुम्हाला मेन म्हणजे गिफ्ट पॅकिंग पण खूप छान येणार आहे त्यामध्ये. असं हा आता पोस्टर पण येणार आहे, पोस्टर पण पाहू शकता.
अच्छा, गिफ्ट पॅकिंग मध्ये येईल. वाव,
पोस्टर वरती कलर पण तुम्हाला दिले आहे, असे कलर पण येऊन जातील तुम्हाला त्यामध्ये छान छान.
बघू शकतात मस्त असं गिफ्ट पॅकिंग मध्ये ही साडी येईल फक्त नऊशे नव्वदच्या रेंज मध्ये आणि खूप सुंदर सुंदर ह्याच्यामध्ये कलर्स येतील.
आणि कलर्स पण आहेत त्यामध्ये
हे देखील तुम्हाला कोणाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी खूप छान असं ऑप्शन असणार आहे.
छान पण. आणि प्रीमियम क्वालिटी आहे, फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे, लाईट वेट फॅब्रिक आहे, गोंडा पल्लू आहे, प्लस पूर्ण साडीवर ऑल ओव्हर भरलेली बुट्टी आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला यामध्ये छोटी बुट्टी मोठी बुट्टी सर्व भेटून जातील तुम्हाला. डिझाईन आठ ते दहा डिझाईन आहेत, प्रत्येक डिझाईन मध्ये पाच सहा पाच सहा कलर पण भेटून जातील तुम्हाला. तर हे तुम्हाला फक्त प्राची फॅशन मध्ये नऊशे नव्वद ला पडून जाईल.
आणि आता रक्षाबंधन येत आहे त्यासाठी किंवा गौरी गणपतीसाठी तुम्हाला अशा छान छान साड्या हव्या असतील स्वतःसाठी किंवा बहिणीला वगैरे गिफ्ट देण्यासाठी तर खूप छान असं पॅकेजिंग मध्ये या साड्या तुम्हाला नऊशे नव्वदच्या रेंज मध्ये छान अशा क्वालिटी मध्ये मिळणार आहे.
गिफ्ट
तर तुम्ही नक्कीच ह्या sale चा लाभ घेण्यासाठी प्राची फॅशनला व्हिजिट करा.
हे पण पाहू शकता तुम्ही, बनारसी साटिन सिल्क मध्ये सुंदर असं पॅटर्न आहे, पाहू शकता तुम्ही. पूर्ण साडी भरलेली आहे, विनाकारी असा पदर पण सुंदर असा विनाकारी पदर आहे साडीचा, पाहू शकता.
वाव, सुंदर आहे पदर, मीनाकारी मस्त असा पदर येईल साडीचा.
आणि पूर्ण साडीवरती जरीचं काम केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. बॉर्डर पण पाहू शकता, सुंदर अशी बॉर्डर आहे. जे की या साडीची प्राइस तुम्ही मार्केटला प- पाहू शकता मार्केटमध्ये याची प्राइस तुम्हाला दोन हजार ते बावीसशे रुपयाची प्राइस आहे. आपल्या प्राची फॅशन मध्ये पाहाल तर तुम्हाला हजार ते बाराशेच्या रेंज पासून यामध्ये तुम्हाला अलग अलग डिझाईन व्हरायटी तुम्हाला यामध्ये पाहायला भेटेल. त्यामध्ये तुम्ही कलर पण पाहू पाहू शकता. सुंदर असे लाईट डार्क दोन्ही पण कलर तुम्हाला यामध्ये बघायला भेटतील. बुट्टी तुम्हाला अलग अलग कोयरी बुट्टीमध्ये पाहिजे, मोदक बुट्टी, पानाची बुट्टी, अशी अलग अलग बुट्टीमध्ये तुम्हाला यामध्ये डिझाईन भेटून जातील. आणि फक्त प्राची फॅशन मध्ये तुम्हाला हजार ते बाराशेच्या रेंज पासून तुम्हाला त्यामध्ये अलग अलग डिझाईन आहे, अलग अलग कलर्स पण आहेत. यामध्ये खूप साऱ्या म्हणजे दहा ते पंधरा तुम्हाला यामध्ये डिझाईन पण बघायला भेटतील. त्याचप्रमाणे तुम्हाला अ, प्रत्येक डिझाईन मध्ये सात ते आठ कलर्स पण यामध्ये पाहायला भेटतील. तर हे मान्सून धमाका ऑफर sale मध्ये हे फक्त प्राची फॅशन मध्ये तुम्हाला हजार ते बाराशेच्या रेंजला तुम्हाला ही प्रीमियम क्वालिटी वस्तू तुम्हाला पाहायला भेटेल.
आणि खूप छान अशी क्वालिटी मध्ये ही साडी येणार आहे. हजार ते बाराशेच्या रेंज मध्ये ही साडी मिळणार आहे. फक्त प्राची फॅशन मध्ये मिळणार आहे. प्रीमियम क्वालिटीची साडी असणार आहे. एकदम लाईट वेट अशी साडी आहे. जर तुम्हाला कुठल्या फंक्शन साठी वगैरे खरेदी करायची असेल, पर्सनल खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्की प्राची फॅशनला व्हिजिट करू शकतात. अशा भरपूर सारे व्हरायटी मध्ये तुम्हाला साड्या मिळतील आणि सध्या मान्सून sale चालू आहे तर खूप सारे डिस्काउंट तुम्हाला साड्यांवर मिळणार आहे.
आणि
प्रीमियम क्वालिटीच्या साड्या इथे तुम्हाला प्राची फॅशन मध्ये मिळतील.
आणि प- हा sale आपला पंधरा ऑगस्ट पर्यंत sale राहील. तर तुम्ही लवकरात लवकर लवकरात लवकर येऊन प्राची फॅशनला व्हिजिट द्या, नवीन नवीन sale चा तुम्ही लाभ घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यामध्ये तुम्हाला अ, नवरात्री गणपती फेस्टिवल साठी तुम्हाला एक कलरची पाहिजे असतील तर ते पण तुम्हाला यामध्ये भेटून जातील. सुंदर असं पॅटर्न आहे, पाहू शकता. हे पण पाहू शकता तुम्ही कटवर्क बॉर्डर मध्ये सुंदर असं पॅटर्न आलं पॅटर्न आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे सुंदर अशी, पूर्ण साडीवरती जरीचं काम केलेलं आहे, पाहू शकता. त्यामध्ये फेड वर्क वर्कचं पण काम केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला शिरोजकी वर्क त्याप्रमाणे तुम्हाला कटवर्क बॉर्डर पण यामध्ये दिलेली आहे, पाहू शकता. सुंदर असा पल्लू आहे, जे की याची मार्केटला तुम्ही रेंज पाहू शकता बावीसशे ते पंचवीसशे रुपये मार्केट रेंज आहे याची. आपल्या प्राची फॅशन मध्ये तुम्हाला फक्त ही पंधराशे सोळाशेच्या अलग अलग रेंज मध्ये तुम्हाला अशा वस्तू पाहायला भेटतील. त्यामुळे तुम्ही कलर पण पाहू शकता, सुंदर असे कलर्स पण आहेत यामध्ये. आणि यामध्ये तुम्हाला लाईट डार्क असे कलर तुम्हाला हवे असतील ते पण तो कलर तुम्हाला यामध्ये भेटून जातील. पाहू शकता कटवर्क बॉर्डर मध्ये लाईट कलर आहेत, डार्क कलर आहेत. हे पण तुम्हाला पंधराशे सोळाशे दिलेला आहे, तेवढे कलर्स पण यामध्ये तुम्हाला येतील. हे बघा पाहू शकता सुंदर असं पॅटर्न आहे. त्यामध्ये सात ते आठ डिझाईन पण आहेत, त्यामध्ये प्रत्येक डिझाईन मध्ये पाच सहा कलर्स पण आहेत. जे की याची मार्केट रेंज तुम्ही पाहू शकता. मार्केटला हे बावीसशे ते पंचवीसशे खाली कोणीही देणार नाही. जे की प्राची फॅशन मध्ये फक्त पंधराशे ते सोळाशेच्या रेंज पासून तुम्हाला अलग अलग पॅटर्न मध्ये अलग अलग रेंज मध्ये तुम्हाला ही वस्तू पाहायला भेटेल. एकदम प्रीमियम क्वालिटी आहे, ओरिजिनल फॅब्रिक आहे, फॅब्रिक आहे.
ही सुंदर साडी आहे, बघू शकता. तसं कटवर्क बॉर्डर, कटवर्क बॉर्डर मध्ये डायमंड, सिरोस्की डायमंड आहेत ना दादा?
सिरोजकी डायमंड आहे ते.
सिरोस्की डायमंडचं एक काम येणार आहे साडीला.
सुंदर अशी साडी आहे. मस्त कलर्स त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत, बघू शकता. डार्क कलर, लाईट कलर, सर्व कलर्स त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत आणि एकदम प्रीमियम क्वालिटीची सॉफ्ट साडी तुम्हाला मिळणार आहे. लग्नासाठी किंवा कुठल्या फंक्शनसाठी तुम्हाला अशा छान छान साड्या हव्या असतील तर तुम्ही नक्कीच अशा साड्या परचेस करू शकता.
आणि यामध्ये तुम्हाला गिफ्ट पॅकिंग हवं असेल तर गिफ्ट पॅकिंग पण खूप छान असं गिफ्ट पॅकिंग येणार आहे त्यामध्ये. आणि यामध्ये प्रत्येक पॅटर्न मध्ये तुम्हाला आठ दहा कलर्स पण आहेत, डिझाईन पण खूप साऱ्या डिझाईन आहेत. अ, तुम्हाला डार्क कलर नको असेल तर लाईट कलर पण तुम्हाला भेटून जातील. फक्त पंधराशे पासून तुम्हाला ही वस्तू अशी प्राची फॅशन मध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर तुम्ही लवकरात लवकर प्राची फॅशन मध्ये या आणि नवीन नवीन sale चा लाभ घ्या. आणि हा sale तुम्हाला पंधरा ऑगस्ट पर्यंत आपला sale राहील आणि फ्रेश मालावरती sale तुम्हाला पाहायला भेटेल. एकही पीस तुम्हाला डिफेक्ट भेटणार नाही. तर आपली दादर अ, प- प्राची फॅशन ही एकच ब्रँच आहे, ती पण दादर ईस्ट दादर स्टेशन पासून पाच मिनिटाच्या अंतरावर. तर नक्की एकदा विजिट करा.
आणि मैत्रिणींनो, खूप सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे. भरपूर साड्या साड्यांवर तुम्हाला इथे डिस्काउंट मिळणार आहे. एक
तुम्ही या sale चा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर प्राची फॅशनला विजिट द्या. आणि आपला ॲड्रेस आहे अ, प्राची फॅशन दादर स्टेशन पासून दादर ईस्ट स्टेशन पासून पाच मिनिटाच्या अंतरावर गौतम नगर ऑपोजिट आपलं प्राची फॅशन आहे. तर अ, ही आपलं प्राची फॅशन ही शाखा इतर ब्रँच कुठेही नाही, फक्त ही तुम्हाला दादर ईस्ट दादर स्टेशन पासून पाच मिनिटाच्या अंतरावर आपलं प्राची फॅशन ही ब्रँच आहे. तर तुम्ही लवकरात लवकर प्राची फॅशनला विजिट करा आणि नवीन नवीन sale चा लाभ घ्या.